नमस्कार मंडळी, आज आपण 1 ते 1.5 वर्ष टिकणारं, अजिबात खराब न होणारं बहुगुणी आवळ्याचं लोणचं बनवतोय. हिवाळा सुरू झाला की बाजारात भरपूर प्रमाणात असे हिरवेगार आवळे यायला लागतात आणि आवळ्यांचे असे घरोघरी वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवले जातात. आवळा हा आपल्या शरीरासाठी खूपच बहुगुणी पौष्टिक असा असल्यामुळे हिवाळ्यामध्ये आवळा आल्यानंतर याचे बरेच पदार्थ बनवून ठेवले पाहिजे आणि ते खाल्लेसुद्धा पाहिजे. तर आज मी तुम्हाला आवळ्याचं चटपटीत लोणचं 1 ते 1.5 वर्ष टिकणारं बनवून दाखवणार आहे. यासाठी मी 400 ग्रॅम आवळे घेतलेत. आवळे चांगले धुवून घेतलेले आहेत. इथे मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये आवळे घालायचे आहेत. आपल्याला आवळे वाफवून घ्यायचे. तुम्ही कुकरशिवाय भांड्यामध्ये सुद्धा वाफवू शकतात. 1 ग्लास पाणी घालायचं आहे. झाकण लावून 1 शिटी काढून घ्यायची. कुकरला शिटी होते तोपर्यंत इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण आवळ्याचं लोणचं बनवतोय तर मिरच्यासुद्धा त्यामध्ये घालणार आहोत. तर मी इथे 400 ग्रॅम आवळ्यासाठी 100 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आणल्यानंतर चांगल्या धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर यामधलं पाणी काढून टाकायचं आणि सुती कपड्याने याला चांगल्या पुसून घ्यायचे आहेत. मिरच्यामध्ये अजिबात पाणी नसायला पाहिजे. चांगले कोरडे करून मिरच्या घ्यायच्या. हवे तर तुम्ही पंख्याखाली सुद्धा सुकवू शकतात. मिरच्या जराही ओल्या असल्या तर तुमचं लोणचं जे आहे ते जास्त दिवस टिकणार नाही. तर सगळ्या मिरच्या मी सुती कापड्याने पुसून घेतल्यात. यानंतर एका मिरचीचे असे मी 3 भाग केलेत. लहान लहान तुकडे करते, तुम्ही पाहिजे तर याचे 2 तुकडे सुद्धा करू शकतात. या मिरच्या तिखट असल्यामुळे मी जास्त मोठ्या नाही ठेवत, याचे लहान लहान तुकडेच करून घेणार आहेत. इथे मी लोणचं बनवण्यासाठी तिखट मिरच्यांचा वापर करते. तुम्ही याऐवजी साध्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. ज्या कमी तिखटाच्या मिरच्या असतात ना त्या घेतल्या तरी चालतील. तर मिरच्या आपल्या अशा बारीक तुकडे करून झालेले आहेत. आता प्लेटमध्ये काढून घेऊया सगळ्या मिरच्या. हे बघा, लहान लहान असे तुकडे केलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर अजून लहान तुकडे करू शकता. आता लोणचं बनवण्यासाठी आपण एक मसाला बनवतोय. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय. 2 मोठे चमचे बडीशेप घालायचे आहेत. 1 मोठा चमचा पिवळी राई, 1 चमचा राई साधी घातलेली आहे जी आपण जेवणात वापरतो, 1 चमचा धणे, अर्धा चमचा मेथीचे दाणे आणि 1 चमचा जिरं घातलं आहे. आता सगळं साहित्य ही खमंग सुगंध सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. हा मसाला भाजताना अजिबात तेलाचा वापर करायचा नाही. गॅसची फ्लेम स्लो ठेवून हे मसाले सगळे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, चांगला सुगंध येईपर्यंत. याचा रंग बदलू द्यायचा नाही, जास्त करपवायचा नाही. यासाठी स्लो फ्लेमवरच आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे आहे. तर हे चांगले भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढूया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. आता या सारख्याच पॅनमध्ये इथे मी 2 चमचे तेल घातलंय. आपण ज्या मिरच्या चिरल्या होत्या ना या चिरलेल्या मिरच्या या तेलामध्ये घालायच्या आहेत आणि छान तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या तिखट असल्यामुळे मी तळून घेणार आहे आणि त्यानंतर लोणच्यामध्ये त्याचा वापर करणार आहे. तुम्ही साध्या मिरच्या घेतल्या तर अशाच घालू शकता किंवा तुम्हाला तिखट आवडत असेल जास्त तर तुम्ही या मिरच्यासुद्धा न तळता लोणच्यामध्ये तसाच वापर करू शकता. तर हे बघा, आपण तळलेल्या मिरच्या जसं खायला वापरतो ना तशा पद्धतीने या तळून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्यासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या सारख्याच पॅनमध्ये मी इथे पाव किलो तेल घेतलेलं आहे. हे तेल आहे ते राईचं आहे. मी या लोणच्यासाठी राईच्या तेलाचा वापर केलेला आहे. राईचं तेल चांगलं धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पूर्णपणे हे तेल थंड करून घ्यायचं. आता आपण भाजलेला मसाला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर लक्षात असू द्या, मिक्सरचं भांडं पूर्णपणे कोरडं असायला हवं, यामध्ये अजिबात पाणी लागलेलं नको. मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतर वाटायचा आहे. गरम असताना मिक्सरच्या भांड्यात घालून वाटायचा नाही. आता यामध्ये 1 चमचा हळद पावडर आणि 1 मोठा चमचा इथे काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. 1 चमचा मीठ घातला आहे आणि 1 चमचा मी इथे सेंधव मीठ घातलं आहे, म्हणजे काळं मीठ घातलेलं आहे. आता झाकण लावून हे चांगलं वाटून घ्यायचं आहे. तर जाडसर वाटायचं, बारीक अजिबात वाटायचं नाही. हे बघा, मी जाडसर अशी पावडर करून घेतलेली आहे. आता इथे कुकरसुद्धा आपला थंड झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आवळे मस्त शिजलेले आहेत, याच्या कळ्यासुद्धा निघालेल्या आहेत, म्हणजे सेपरेट करू शकतो आपण याला पटकन. आता हे आवळे आहे ना एका भांड्यामध्ये चाळणीत घेऊन याचा रस पूर्णपणे काढायचा आहे आणि थंड झाल्यानंतरच आवळ्याचा वापर आपण करायचा आहे. तर थंड झाल्यानंतर या अशा पद्धतीने बघा सेपरेट होतात, याच्या कळ्या सगळ्या निघतात. अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आणि बिया काढून टाकायच्या. आता हा उरलेला ज्यूस आहे ना, यामध्ये तुम्ही साखर घालून हा आवळा ज्यूस पिऊ शकता, फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. सगळे आवळे मी असे सोलून घेतलेले आहेत. आता इथे मी लोणचं ज्या बरणीमध्ये बनवणार ती बरणी घेतलेली आहे. आता लोणचं आपल्याला जास्त दिवस टिकवायचं असेल तर त्याला एक साधा सोपा उपाय आहे. इथे मी कोळसा घेतला आहे गरम करून, यावर 1 चमचा हिंग पावडर घालायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बरणी सॅनिटाईज कराल ना तर लोणचं तुमचं अजिबात खराब होणार नाही. आता बरणी उपडी करायची आहे आणि 10 ते 15 मिनिटं अशीच ठेवायची आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता धूर मस्त या बरणीमध्ये गेलाय. झाकण लावूया आणि अशीच बरणी ही 5 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. बरणीला अशी हिंगाची धुरी दिल्यामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही आणि वर्षानुवर्ष टिकतं. आता लोणचं बनवायला घेऊया. तर एका मोठ्या भांड्यामध्ये आपण आवळे वेगळे सेपरेट करून ठेवले होते ते घ्यायचे आहेत. तळलेल्या मिरच्या घालायच्या. यानंतर आपण जे मसाला वाटून ठेवला होता तो मसाला घालायचा. 1 चमचा हिंग पावडर, 1 चमचा कलोंजी सीड्स म्हणजे कांद्याच्या बिया, 1 चमचा ओवा घातलाय आणि तेल मी इथे थोडं घातलंय, अर्धं घातलंय, गरम करून थंड केलेलं, सगळं तेल घालायचं नाही.
तेल वापरताना लक्षात असू द्या, मोहरीच्या तेलाचा वापर करा, लोणचं खायला अप्रतिम लागतं. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी मिरच्या वापरलेल्या आहेत, शिवाय मी इथे मसाला बनवताना बेडगी मिरची पावडरसुद्धा वापरलेली आहे. तर बेडगी मिरची ही फक्त रंगासाठी वापरलेली आहे, ती तिखट अजिबात नसते. लोणच्याचा मसाला मस्त मिक्स झाला आहे, तुम्ही पाहू शकता याला रंगसुद्धा खूपच मस्त आलेला आहे. आता आपण हे लोणचं आहे ते बरणीमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपली हिंगाची धुरी या बरणीला मिळालेली आहे. आता उरलेलं तेल आहे थोडंसं, त्यामधलं मी या बरणीमध्ये घातलं आहे. आता हे तेल चांगलं बरणीमध्ये पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे लोणचं बनवलं आहे ना ते लोणचं या बरणीमध्ये घालायचं. आवळा हा शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे, पचन संस्था सुधारते, डोळ्यांचे आजार कमी होतात. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असल्यामुळे स्किन आपली जर ड्राय असेल तर त्याचा पोत सुधारतो, केस खूप छान सुंदर मऊ दाटसर होतात आणि शिवाय बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आवळ्याचा जेवणामध्ये वापर करू शकता. तर आता उरलेलं तेल आहे ना ते सुद्धा मी या लोणच्यावरच घालते. आता हे लोणचं आहे, आता झाकण बंद करायचं आणि असंच हे तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता. इन्स्टंट लोणचं आहे, डायरेक्ट खायला सुरुवात करू शकता. पण जर 3 ते 4 दिवस तुम्ही या लोणच्याला ऊन दाखवलं ना तर मसाला यामध्ये चांगला मुरला जातो आणि खायला तितका छान लागतं हे लोणचं. तुम्हाला केस गळण्याची समस्या असेल तर अशा पद्धतीने लोणच्याचे प्रकार तुम्ही बनवून खाऊ शकता. आवळ्याचे वेगवेगळे प्रकार बनवून खाऊ शकता. हिवाळ्यामध्ये जेव्हा आवळे येतात ना त्यावेळेला बरेच प्रकार बनवून घरामध्ये ठेवले पाहिजे, म्हणजे त्याचा आपण वर्षभर वापर करू शकतो. आवळ्याच्या लोणच्याची पद्धत एकदम सोपी आहे. घरातीलच साहित्यापासून आपण हे लोणचं बनवलेलं आहे. तर नक्की बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर रेसिपी कशी झालेली तुमचीसुद्धा हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.